नमस्कार, Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. नवी मुंबईच्या ऐरोली सेक्टर चार येथील आंबेडकरी चळवळीचा युवा कार्यकर्ता, समाजसेवक, युवा उद्योजक कैलास सुदाम काटे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. सकाळी वृद्धाश्रमात तेथील लोकांना फळे वाटप करून कैलाश काटे यांना शाल व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आले. त्यानंतर केक कापून एकमेकांना केक भरवून गाण्यांवर नाचून आनंद साजरा करण्यात आले. त्याचबरोबर ऐरोली सेक्टर चार येथे विविध झाडे लावून झाडे लावा झाडे जगवा असा संदेश कैलाश काटे यांनी दिला. तर संध्याकाळी विहारात त्रिसरण पंचशीलाने बुद्धवंदना करून त्यांच्या कुटुंबासह केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ठाण्याचे माजी महापौर शरद कोळी, माजी नगरसेवक ममित चौगुले, युवा नेते शुभम चौगुले, मनसे नवी मुंबई शहर उपाध्यक्ष निलेशजी बाणखेले, काँग्रेस नवी मुंबई जिल्हाध्यक्ष संदेश बनसोडे, माजी नगरसेविका नंदा काटे, समाजसेवक जयेश मोरे, रविकांत शिवशरण असे अनेक राजकीय सामाजिक पदाधिकारी व कार्यकर्ते, चाहते मित्रमंडळी, नातेवाईक, स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कैलास सुदाम काटे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. पाहुयात यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
मग तिथे आम्ही त्यांचं औक्षण केलं. स त्याच्यानंतर मग त्यांचा केक वाट केक कापला गेला आणि त्याचप्रकारे मग त्यां एकमेकांना त्यांनी आमच्या केअरटेकरचा पण आज वाढदिवस होता, तर त्यांचा पण वाढदिवस त्यांच्यासोबत आम्ही साजरा केला. त्यांनी एका दुसरं एकामेकांना केक भरवला आणि त्याप्रकारे आमच्या मॅडम शोभा शोभा मॅडम त्यांनी त्यांचं हे सत्कार केला.
आणि त्याचप्रकारे केक कटिंग करून अ, फळं वाटप केले पेशंटला सगळे, त्यांच्यासोबत डान्स केला. त्यांच्याकडे एकच प्रार्थना करते की त्यांना जे त्यांच्या आयुष्यामध्ये जी त्यांची मनोकामना आहे ती सर्व पूर्ण व्हावी आणि असंच त्यांनी आम्हाला सहकार्य करत राहावे.
साहेब, सर्वप्रथम आम्ही आज आज वाढदिवस साजरा करताना आज आम्ही बाल रुग्णालय, मा जिजामाता बाल रुग्णालय येथे आम्ही फळ वाटप केलेलं आहे. त्याच्यानंतर समाजामध्ये जे मतिमंद आणि व- वयोवृद्ध रु- अ, रुग्ण असतात त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही आज त्यांना फळ वाटप आणि त्यांच्यामध्ये जाऊन आम्ही मनो मनोरंजन करून त्यांच्या समेत आमचा वाढदिवस साजरा केला आहे. जेणेकरून ते- आज ही जी भावना आहे की ते बाबा त्यांची ते पण आपलेच आहेत, त्या भावनेतून आम्ही त्यांच्या तिथे अ, हा माझा वाढदिवस साजरा केला आहे. त्याच्यानंतर आज पर्यावरणाचा विषय जर बघितला तर जिकडे तिकडे झाडांचा ऱ्हास होत चाललेला आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही ना अ, अ, झाडे लावण्याचा पण एक उपक्रम केलेला आहे इथे. आणि ह्या ह्या हिशोबानेच आम्ही म्हणजे एक अ, समाज उपयोगी जेवढे काही करता येईल असे उपक्रम आज केलेले आहेत. जे माझे शुभचिंतक आहेत किंवा ज्यांच्यामुळे आज मी ह्या स्टेजवरती आहेत, माननीय विजय चौगुले साहेब यांच्या माध्यमातून आज मी अ, शिवसेना पक्षात प्रवेश केला आहे. आणि साहेबांचाच एक आदर्श घेऊन समाजाला कसं सोबत घेता येईल किंवा सगळ्या लोकांच्या सोबत घेऊन कसं काम करता येईल ह्या ह्या उद्देश ह्या या उद्देशाने मी आता सध्या साहेबांच्या मार्गावर जाऊन काम करत आहे.
असेच नवनवीन बातम्यांसाठी आपला हक्काचा सोशल मीडिया, ज्याचं नाव आहे Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha, हा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुमचे चांगले वाईट प्रतिक्रिया आमच्यासाठी मोलाचं आहे. धन्यवाद.